व्यवस्था परिवर्तन प्रजासत्ताक नागरिक कृती समितीच्या वतीने आज महानगरपालिका आयुक्त यांना ज्या जुन्या आलेल्या, नवीन आलेल्या टॅक्स पावतीच्या होत्या, त्यांचा बंच जमा करून समितीच्या वतीने गिफ्ट म्हणून वापस करण्यात आला. आणि त्यांच्यासोबत झालेल्या चर्चेत त्यांनी सांगितलं की आज जरी स्थ स्थगनादेश आलेला असल्यामुळं जुन्या टॅक्स पावतीच्या रकमेप्रमाणे जरी तुम्ही पावस पैसे भरले तरी उर्वरित टॅक्सची रक्कम जी नवीन पावतीप्रमाणे राहील ती स्टे उठल्यानंतर किंवा कोर्टाचा निर्णय जो आहे त्याचप्रमाणे जर कायम ठेवण्याचा आला तर ती उर्वरितसुद्धा रक्कम मालमत्ताधारकांना भरावी लागणार आहे. आणि त्यामुळे हा स्थगन आदेश कोणत्याही प्रकारे जनतेला आधार देणारा किंवा किंवा फायदा पोहोचवणारा नसून उलटा त्यांचं नुकसान करणारा आणि भ्रमित करणारा आहे, असा आमचा व्यवस्था परिवर्तन प्रजासत्ताक नागरिक कृती समितीच्या वतीने प्रशासनावर आणि जी लोकं सांगत आहे की सध्या रिलीफ मिळालेला आहे किंवा त्या तूर्तता जो आपल्याला स्थगनादेश मिळाला आहे त्यामुळे जुन्याचप्रमाणे टॅक्स भरावा लागणार आहे, हे चुकीची गोष्ट असून तर जुन्याचप्रमाणे टॅक्स पाव जरी घेतला तरी उर्वरित रक्कम आपल्याला स्टे उठल्यानंतर नंतर भरावी लागणार आहे, हे आयुक्तांनी आज झालेल्या मिटिंगमध्ये कबूल केले.